सर्वांना मनापासून धन्यवाद. प्रथमतः दादांना आणि माझ्या शुभास्ते, दादांच्या शुभास्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं आपण पूजन संपन्न करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. पाठवतो असे संपूर्ण महाराष्ट्र.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या खेड तालुक्यातील कार्यक्रमाच्या फ्लेक्सवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोटो लागल्याने गुरुवारी मोठी चर्चा झाली. अजित पवार खेड विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले होते. यावेळी अजित पवार यांचा कडूस येथे शेतकरी मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या बॅनरवर अमोल कोल्हे यांचा फोटो दिल्याने चर्चेला मोठं उधाण आलं होतं. या फोटोची न्यूज चॅनलवर बातमीसुद्धा झळकली आणि मग खुद्द अजितदादांनीच याचा खुलासा केला. या फ्लेक्सवर अमोल कोल्हे यांचा फोटो आहे, आता ते स्थानिक खासदार आहेत, त्यामुळे प्रोटोकॉल म्हणून त्यांचा फोटो लावला. लगेच काय तर ब्रेकिंग न्यूज. अरे बाबांनो, जरा मागचा पुढचा विचार करा. हा काय पक्षाचा कार्यक्रम नाही, विविध विकास कामांचे लोकार्पण होतंय, मग तिथं प्रोटोकॉल पाळावा लागतो, असं सांगत अजित पवारांनी खुलासा केला आहे.
आपण थोड्याशा नीट लक्षामध्ये घेतल्या पाहिजे. एवढ्यावरच नाही ना, मला तर अजून एक माहिती मिळाली, पेपर टीव्हीलाही चाललंय. आता बघा हा बोर्ड, या बोर्डामध्ये लावताना तिथं अमोल कोल्हेंचा फोटो लावला, ते ह्या भागाचे खासदार म्हणून लावला. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो, आणि ते खासदार म्हणून निवडून आला म्हणून तिथं लावला. मी कुठं म्हणतो ती माझ्या पक्षात आहे, ती त्याच पक्षात आहे, पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का? आज सार्वजनिक कामाचे उद्घाटन होते, तुम्ही सगळे बोर्ड बघितले अरुण, त्या बोर्डवर सगळ्यांचे नाव आहे. अजित पवारचं आहे, त्या खात्याच्या मंत्र्याचं आहे, या आमदाराचं आहे, तिथं शिवाजीराव आढळराव पाटील त्या ह्याचे प्रमुख आहेत म्हाडाचे, ते त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे आणि ते खासदार आहेत, त्यांची नावं टाकावी लागतात. मग ते का बोर्डला दाखवत नाही? अरे इथं कोल्हे साहेब आले नसताना त्यांचं नाव टाकलं होतं. काय म्हणजे ठीक आहे ना बाबा, तुम्हाला मोबाईल, तुम्हाला काय दाखवतो तुमचा अधिकार आहे, पण काही मागचा पुढचा विचार करायचा नाही. ब्रेकिंग न्यूज, कशाच ब्रेकिंग न्यूज.
हा माझ्या एकट्या पक्षाचा कार्यक्रम असता तर गोष्ट वेगळी, परंतु आज हे सगळे कार्यक्रम हे सार्वजनिक नवीन पुलाचं उद्घाटन, वाडा राजगुरू हुतात्मा राजगुरू वाडा स्मारकाचं भूमिपूजन, प्राथमिक आरोग्य केंद्र हे समाजाचं आहे, त्याच्यामध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारत ही आपल्या.
अमोल कोल्हे यांनी सुद्धा पत्रकारांनी याबाबत विचारणा केल्यावर तर तिकडे अमोल कोल्हे यांना पत्रकारांनी याबाबत विचारणा केल्यावर कोल्हे म्हणाले की माझा फोटो बॅनरवर होता हे मलाही माध्यमातून समजलं. नंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हेही सांगितले की प्रोटोकॉल होता, कदाचित फोटो लावण्याचा प्रोटोकॉल असेल पण निमंत्रण देण्याचा प्रोटोकॉल नव्हता का, असं म्हणत अजित पवारांच्या त्या वक्तव्याचा अमोल कोल्हेंनी सुद्धा चांगला समाचार घेतला आहे.
अजितदादांचा आज दौरा होता, मात्र त्या ठिकाणी तुमचा फोटो लावण्यात आला होता.
ही गोष्ट माध्यमातून माझ्या निदर्शनास आली, परंतु नंतर मी माध्यमातून हेही पाहिलं की माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले की हा प्रोटोकॉल होता, पण कदाचित फोटो लावण्याचा प्रोटोकॉल असेल पण निमंत्रण देण्याचा मात्र प्रोटोकॉल नव्हता, कारण यामध्ये या कार्यक्रमाचं मला निमंत्रण नव्हतं. आधी जो ग्रामीण रुग्णालयाच्या लोकार्पणाचा जो सोहळा झाला, या कार्यक्रमाचा आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला काल रात्री 11 वाजता फोन करून अधिकाऱ्यांनी दिलं होतं. काल रात्री 11 वाजता आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं. आणि आज मी खरं तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्येच गणेशोत्सव मंडळांना भेटी देतोय, पण कार्यक्रमाचं निमंत्रणच नव्हतं, त्यामुळे कदाचित हा प्रोटोकॉल पाळला गेला नसेल.
खरं तर प्रोटोकॉल पाळला आता म्हणलं जातं, मात्र तुमचा फोटो आणि आढळरावांचा फोटो होता, मग महायुतीच्या नेत्यांचे का फोटो नव्हते?
नाही, खरं तर महायुतीमध्येच काहीतरी प्रोटोकॉलचा सावळा गोंधळ झाला अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली. म्हणजे आजच्या खेड तालुक्यातल्या कार्यक्रमामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातल्या मंत्री असलेल्या नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचाही फोटो नव्हता असं माझ्या निदर्शनास आलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या फ्लेक्सवरून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा फोटो गायब आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर्षा निवासस्थानी असलेल्या देखाव्यातून माननीय अजितदादांचा फोटो गायब आहे. त्यातही तिसरी आघाडी बनते की काय अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकूणच बहुतेक महायुतीमध्ये सगळा सावळा गोंधळ पाहून कदाचित अधिकाऱ्यांचाच यामध्ये गोंधळ उडतोय की नेमका कुठला प्रोटोकॉल लावायचा आणि कशा पद्धतीने हा प्रोटोकॉल पाळायचा.